साथ आहे, अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे, मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. दैवत साऱ्या महाराष्ट्राच्या अधिराज्यांचे मना म्हणा, दैवत साऱ्या महाराष्ट्राच्या अधिराज्यांचे मना म्हणा. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजाबाई, त्यांचे वडील शहाजी राजे भोसले. जिजामातांनी शिवरायांना उत्तम जिजामातांनी शिवरायांना उत्तम संस्कार दिले. त्यांनी शिवरायांना बाळ कृष्णाच्या, रामाच्या, भीमाच्या गोष्टी सांगितल्या. म्हणून शिवरायांना पण वाटू लागलं की आपण पण तसे महान व्हावे. म्हणून शिव म्हणून शिव शिवरायांनी अनेक किल्ले जिंकले, गड जिंकले. म्हणूनच तर म्हणावंसे वाटते की म्हणूनच तर म्हणावंसे वाटते, जिजाऊंचे संस्कार आम्हा नाही देणार दगा, जिजाऊंचे संस्कार आम्हा नाही देणार दगा, पाठीमागून वार करणारे साल्यांनो एकदा समोर येऊन तर बघा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. शहाजीराजे भोसले यांनी जे दादाजी कोंडके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना रामाच्या भीमा दा दादाजी कोंडके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना
तो बदल झालाय आता, आता जिजाऊनी म्हणायचं.
दांडपट्टी घोडेस्वारी शिकवली. दांडपट्टी घोडेस्वारी शिकवली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काळ होऊन गेला तो काळ मध्ययुगाचा होता. तो काळ मध्ययुगाचा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे महान पुरुष होते. जाता जाता एवढंच बोलतो की जाता जाता एवढंच बोलतो की अरे कापल्या जरी आमच्या नसा तर उधळण होईल फक्त भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती तर मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची. आता जात बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आमचं तुमचं नातं काय, आमचं तुमचं नातं काय?